नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
उमरखेड दर्पण पत्रकार संघाची कार्यकारिणी गठीत. उमरखेड येथे शासकीय विश्रामगृह येथे छोट्याखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम ज्येष्ठ पत्रकार यांच्या हस्ते पत्रकार बाळशास्त्री जांभेकर तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच डॉक्टर आयुबभाई पठाण, सचिव सतीश कोल्हे, माजी अध्यक्ष निसारभाई तसेच दर्पण पत्रकार संघाचे सर्व सदस्यगण यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मावळते अध्यक्ष निसारभाई यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर आयुबभाई पठाण, सचिव सतीश कोल्हे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच या कार्यकारिणीची ज्येष्ठ कार्याध्यक्ष डॉक्टर आंबेजोगाईकर यांनी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या आणि पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश ज्योत टाकण्यात आली आणि डॉक्टर आयुब खान पठाण यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते. उपाध्यक्षपदी मौलाना शेख मदार, सहसचिवपदी दिगंबर मनोहर, सदस्य सुभाष वाघाडे, कैलास आढागळे, राज काळबांडे, शेख निसार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव सतीश कोल्हे यांनी केले तर आभार प्रदर्शन पत्रकार सुभाष वाघाडे यांनी केले.
पत्रकार दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व दर्पण पत्रकार संघांचे सदस्य,
गाडी काढ म्हणून दस मिनिट लावू घ्या. दस मिनिट फोन लावतो मी.
मावळते अध्यक्ष, माजी अध्यक्ष तसेच सर्वांना मी आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.
मग दस मिनिट फोन लावा.
आज ह्याच दिवशी जांभेकर यांनी वर्तमानपत्र छापून त्याचा प्रसार आणि प्रचार करण्यास सुरुवात केली, म्हणून त्यांचा आजचा दिवस हा पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याचबरोबर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सुद्धा पत्रकारितेमध्ये उदंड आणि अतोनात असं कार्य आहे आणि त्यांना सुद्धा आपण असा सन्मान देत असतो.
यांच्या मार्गदर्शनाखाली आपण मागील अनेक दिवसापासून दर्पण पत्रकार संघ स्थापन केलेला आहे आणि याच्या माध्यमातून आपण जनसेवा करण्याचं आपण सर्वजण सतत प्रयत्न करत आहोत. आपल्या लेखणीतून आपण जनतेच्या भावना, जनतेच्या अडीअडचणी, मग ते यूट्यूबच्या माध्यमातून असतील, पेपरच्या माध्यमातून असतील, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असतील, परंतु याला वाचा फोडण्याचं काम आपण केलेलं आहे आणि ते स्फूर्ती या महामानवामुळे आपल्याला.